गमूनच नाही राहिलं आज. असं काही असं वाटते का फिक्क फिक्क जीवन झालं, फिक्क फिक्क. मिरची मसाला पाहिजे काही ना काही आता जीवनामध्ये, काही ना काही मसालेदार पाहिजे, मस्त चटपट, तेव्हा कुठं गमन. गावामध्ये काही नाही राहिलं आता. आता जा कामाले जा, कामावरून घरी या, स्वयंपाक करा, जेवण करा आणि झोपा. आता जावं लागन उद्या गिद्या शांताबाईच्या वावरात भेंडी तोडाले. चाल जराशी येतो घुमून फिरून तर गमन अजून दोन चार बाया भेटन, गोष्टी गोष्टी होते तर गमते. घरच्या घरी घरच्या घरी कंटाळा येते. हम्म सगळा भूताचं डोकसं बनते. विचार न विचार अलग अलग विचार मनात फिरते. गावात जा जरासं एक चक्कर मारून यावा, जरासं बोला बाय काय संग, मन फ्रेश होते, फ्री माइंड होते, फ्री मस्त.
अय मुन्नी, कुठं चालली? घरी काही बसतच नाही का? घरी गमतच नाही का तुले? जराशी बसली, कामं धंदे झाले, जेव खाव करताना बाहेरच जातं, गावातच हिंडतो नुसती. कामं नसले का घरचे काम करत जाय, कामं नसले का गावातच हिंडतो, गावातच हिंडतो.
काय घरी बसून काय करू? अंडे देऊ का घरी सोन्याचे?
काय बोलतो माय बिन बोलायची धप नाही बायको होसनो. बायकोच्या जातीनं जरासं तोंड सांभाळून बोला लागते, चांगलं व्यवस्थित पद्धतशीर बोला लागते. हे असं कसं बोलतं?
मग तुम्ही घरातच बसली राय म्हणता, घरामध्ये काय अंड्यावर बसले राहू काय? कुठे चालली तू, कुठे चालली, कुठे चालली, घरात बसतच नाही. काय बसून राहू घरामध्ये? तुम्हाला उपाशी ठेवून हिंडतो काय? तुम्हाला जेवण दिलं ना, तुम्हाला स्वयंपाक पाणी कामं धंदे सगळं निरो निपोट केलं मस्त, पुरं निरे पिरे केलं. आता बसली होती घरामध्ये, घरामध्ये बसल्यापेक्षा तिकडेच बसतो म्हटलं, कोणी भेटन जरासं गोष्टी गोष्टी करतो. तुम्ही नाही करत का माणसाच्या संग गोष्टी? तुम्ही राहता का घरात बसले? तुम्हाला घरात बसली राय म्हणता, तुम्ही तर हिंडता.
मी हिंडतो, वा रे वा, वावरात जातो मी. हिंडतो का तो आवानी? गावात हिंडतो का मी? गावात चक्र मारतो का मी?
हो तर जाना मग, जायचं आहे तर. मला काय हे करता तुम्ही? तुमचं काम तुम्ही पहा, माया मला पाहू द्या. काय ठेल्यावर गेलती नाही का हो आज इंदिरा? कुठं गेली होती तर? ठेल्याहून आली असं तर वाटतच नाही.
ठेल्यावरच गेलती नाही तर कुठं गेलती तर? आता तुला काय मी काय ठेला डोक्यावर घेऊन येऊ काय तुला वाटासाठी ठेल्याहून आली म्हणून?
नाही हो, तशी नाही म्हणत, काही थैला हाती नाही काही नाही, खाली पिली चाली म्हणून म्हणतो.
खाली पिली मी खाली पिली शेतो. रमाना नेला ना, रमाना नेला थैला. काऊन तुला पावभाजी पाहिजे होती काय?
काहून आणत असतं काय तर? उरलेली आणत असशील नाही? कधी तर देत नाही बापा, तूच खातं रोज रोज खाऊशा लागते का हो तुले इंदिरा? ते पावरी पावभाजी रोज रोज एखाद दिवशी ठीक आहे, रोजच खात असता काय तुम्ही?
रोज कुठं उरते काय व? माय कस्टमर बांधले, मी तेवढंच बनवतो, जेवढं लागते तेवढं, उरत गिरत नाही, वाया नाही जाऊ देत मी. एखाद दिवशी कस्टमर नाही आलं, चुकलं तरी उरते तर घेऊन येतो बापा घरी.
हे पाय गंगा बी आली.
काऊन इंदिरा प्रसाद देऊन राहिली काय? कायचा प्रसाद देऊ हो? अरे माता माई वय का मी प्रसाद देऊ तुम्हाला?
इंदिरा एक गोष्ट सांगतो तुले, त्या पोराले सुनीले किती तुया आता नाराजगी आहे तुई, तरी तिथं खायले राहू देतो बेबीबाईच्या घरी, बोलावून घे तुझ्या घरी, बोलावून घे. खायले सुनी तुझे सगळं पोरग होय, हा तुझ्या रक्ताचं पोरग होय, तुझे तुझ सून होय, आणि बेबीबाईच्या घरी खायले ठेव राहू देतो त्याले, बोलावून घे ना तुझ्या घरी.
मी काय लहान लहान लेकरं आहे काय ते माय? लेकरं होय का लहान? मी म्हणली जा रे तिथं राहा, राहते ते त्याच्या मतानं राहून राहिले ते, त्याला सगळं समजते, सारे निर्णय स्वतः घेते ते. मग मी काय करू? मी काय मा घरी आणू ते? राहू दे, राहते तर.
अहो इंदिरा, तुले माहीतच नाही, बेबीबाई साऱ्या गावात बदनामी करून राहिली तुझ्या पोराची. तुले काय वाटते बेबीबाई साजरी आहे? सारी बदनामी करून राहिली त्या पोराची.
पहिलेच कोणतं नाव आहे महापोराचं तर बदनाम करून घे. असं ते बदनामी तर झालीच आहे ना त्याची. पहिले पै आलं, मग लग्न करून आलं, मग आता असं झालं, मग आता ते बेबी बाई काय बदनामी करून त्याची.
अहो आता अशी बदनामी करून राहिली बेबीबाई का मीच चारतो त्याले. आता शांताबाईच्या घरी उभा होतो ना आम्ही, विचार गंगाले, गंगा भी होती तर भाजीपाला आठ दिवस पुरत होता मले, आणि आता पुरून नाही राहिला बापा, दोन तीन दिवसातच संपला, अशी साऱ्या गावात सांगून राहिली ना व.
आता गेले हे तर यायना आणावं नाही का मग महापोरानं आणावं ना, तिच्या पदरचं कायले खावा कमवते ना तो, मग ते सांगणार नाही तर काय तर मग ते.
अजून कशी म्हणते, धनंजय म्हणत होता आणू काय आता भाजी, मॅच त्याला नाही म्हटलं नको आणू. आता दोन चार पंधरा दिवसानं अलग निघले तर ठीक त्याच्या मतानं, नाही तर मीच म्हणून अलग निघा म्हणून अशी बदनामी करून राहिली त्या पोराची. आणि तू तुला साजरं वाटून राहिला. आणि ते शांतीबाई बी मिळले, शांताबाई बी मिळल्या, त्या दोघी मिळून दोघी नंदा भावजया एकच आहेत हो त्या.
अहो मा पोरग बी तसंच आहे ना, काय कोणाला बोलू आम्ही, आज पोट्टाही तसंच आहे माया. आता धशी वशीने येतं ना मग. आज सकाळीच भेटला होता मला काल, तर मी म्हणले होते तेव्हा त्याला तुला येवाच आहे तर ये म्हणलं, मग यायला पाहिजे होतं का त्याला, काय राहत तिथं राहत मग विचारायला लागते का मग आणू काय आता धसे वशीनं धस धस घेऊन येवा. इंदिरा तुझे पोरग थोडस साधं भोळं आहे, आमच्या पोरा मा पोरासारखा नाही आहे तो पोरग. मा पोरग लय चतुर आहे आणि शांताबाईचा गोल्या बी मोठा चतुर आहे, पण तुझे पोरग लय साधं भोळं आहे. त्याला लोकांच्या काय, लोकांच्या दिमागात काय आहे, लोकांच्या चाला त्या पोराला समजून नाही येत. हम्म ते तर आहेच हो बापा गंगा, म्हणून तर ते तिनं फसवलं मा पोराले. साधं भोळं दिसलं, साजरं कमाईचं दिसलं, हा चक्रावून घेतलं तिनं मा पोराले. आता सोडत नाही, सोडतही नाही, त्याचा परिवार बी वाढवत नाही. हा काय म्हणू आता मी.
ठीक आहे बापा इंदिरा, आता तुले नाही फरक पडत तर आम्ही काय करा. मला तर लय वाईट वाटलं बापा बेबीबाईनं असं म्हटलं तर. म्हणलं काय बदनामी करते गड्या, म्हटलं हे चुपचाप नाही राहावा का तिनं, आता चुपचाप राहावा.
जाऊ दे सोड तिकडे, मा पोरग बी तसंच आहे.
तुले वाटते काय गंगा हे चुपचाप बसन म्हणून? इथून गेली चुपचाप, राहू दे मा पोरगं बी तसंच आहे. पण हिच्या मनात ते गोष्ट घडत राहील पाहिजो काही ना काही आता मोठा धमाका होतेच गावामध्ये, पाय कधी तू.
बाम टाकणारी तर तूच होय, आता धमाका बी होईन तर. हा बाम गोला तर तू ना सोडला, आता काय माहित धमाका तुझ्यात खाली होईन तर मग पाहिजे.
हे मोठी जास्तीचीच बोलते पद्रेवानाची.
हो झग्गा घातली, कशी दिसतो बाई मी, कशी दिसतो? छान दिसतो, छान दिसतो आई तू झग्गा घातली, मी बी पाहतो झग्गा घालून, मी बी घालतो झग्गा, तू छान दिसतो.
होय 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 गौरी, काय होय, काय घातली हे झोलका? काय साडी घाल.
गरमी होते साडी ना, आणि हे काय झोलका नाही होय, नाईटी म्हणते त्याला, नाईटी, नाईटी म्हणतात याले, नाईटी, नाईटी वय नाईटी पाहिली होती कधी? शब्द येते इंग्लिश येते? नाईटी वय नाईटी.
नाही बा, आम्हाला कुठं इंग्लिश, आम्ही अनपढ लोक. तुलेच तर येते इंग्लिश, तूच तर शिकली, मोठ्या डिग्र्या घेऊन बसली इंग्लिशच्या. नाईटीवाली काढ दे साडी घाल चुपचाप, मला चालणार नाही नाईटी फायटी बिलकुल. जे आहे ना जसं आहे ना तसंच राहू दे, बदलाची गरज नाही.
बाबा आई मस्त दिसते, झग्गा घातली, झग्गा घातली आई, मग बघून देतो तुम्ही झग्गा मस्त दिसते.
हो मा बाईला घेऊन देईन. हो घेऊ. हा आणि तू तू ते नाही ते काय होय ते काढ झोलका आणि साडी घाल चुपचाप, चालणार नाही ते.
पण मला गरमी होते त्याचं काय मग? हे हे चांगलं लागते मला, गरमी होते राहू दे. घरातच घालतो ना का बाहेर जातो का घालून?
मी राहतो ना घरात, मलेच चालत नाही ते, बाहेरचं मला माहित नाही पण मलेच खुद मला नाही चालत. तर ते झोलकं काढून ठेव, साडी घाल पहिले चुपचाप.
गोल्या काय होय रे, काय झालं? कायच्यासाठी होय चिडचिड सुरू आहे तुझी?
आई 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 पाय ना पाय नाही ना हे पाय ना गौरीनं पाय काय घातलं, पाय पाय कसं झोलकं घातलं इले, काढायला लावले साडी घालायला लाव. बोल बोल जराशी.
घालू दे ना तर, एवढ्या गरमीमध्ये तिला साडीनं काय फळं आणतं का तिच्या अंगाले?
पण आई आतापर्यंत तिनं साडीच घातली ना, आराध्या पोटात होत होती तेव्हा इथं साडीच घालत होती, आताच गरमी व्हायला लागली का हिने फालतूचे नाटकं. आणि तुला आणून कोणा दिले ह्या झोलके? हा हा समजलो मी समजलो, नक्की तुझ्या आईनं दिले असं आणून. आता आलती तू इथं आणि गेली असं तुला चढून, काही हेच घालत जाय गरमी होते असं तसं नाही.
आता याच्यात मा आईले मंदात आणायची काय गरज होती?
मग म्या हे झोलके तुला आणून नाही दिले, तू कुठं गेली नाही, आई कुठं गेली नाही, मग आई तर आणून देणारच नाही, प्रश्नच नाही आईचा. आणि मग हाय कोण? हं? तुझ्या आईनंच हे झोलके तुला आणून दिले असं, त्या दिमागात डोकसं डोक्यामध्ये भरली गोष्ट, गरमी होते तर झोलके घालाव.
म्या आणून दिले.
आई तू तू आणून दिले का हे झोलके? कायच्यासाठी काहून एवढा लाडातून डोक्यावर बसन ना ते?
तेवढ्यानं डोक्यावर बसली का ती आता? हं? ते आणि झलके झलके काय करून राहिला तू? नाही ती गाऊन म्हणत असते त्याला, गाऊना गाऊन म्हणत असते.
पण आई तू ना आतापर्यंत नाही घालू दिले ना तिले, आता आता कोण सांगितलं तुले का तिले हे आणून दिले तू ना? हा असं कसं तुझ्या लक्षात आलं त्या दिमागात? तू गेली कुठं होती हे आणाले?
गेली होती मी बाजारात गेली होती बेबीबाई संग, तर घेतले आणले मी ना दोन तीन घालते ते.
आता त्याच आणून दिले स्वतः आणि त्याच परवानगी दिली, तर आता मी काय बोलू? माया ऐकन बी नाही आता ते, आणि तू या साथ भेटला तर ते माय तर बिलकुल नाही ऐकणार. चांगला आहे चांगला आहे हा चांगला आहे, बस जो अजून डोक्यावर, अजून लोकांच्या मानमर्यादा काढजो, बोलजो अजून सारेले.
असेच बोलते ताई, कायचे काही. बरोबरच बोलला तो, म्या गाऊन आणून दिले तुले, घालायला लावल्या तर डोक्यावर नको बसजो. मग कोणाला बोलली तर मी काही तुले म्हणणार नाही, काही करशील तर मी तुले म्हणणार नाही, असं बिलकुल नाही. हं? आई असं थोडी, आता झालं ना एक दोन वेळा गलती झाली माझ्यानं, आता नाही होणार ना माझ्यानं गलती, आता आता नाही करणार मी अशी गलती. हो बापा तेच म्हणतो. आणि आताच घालून घेतली मी, तुले मुरू टाकजो न वाडू टाकजो म्हटलं होतं ना, कोरीच घातली काय? आई मी मुरू टाकल्या मिठाच्या पाण्यात, कलर नाही गेला पण, आणि वाडू टाकून सुकल्या आणि मग घातली मी. हो तेच म्हणली बापा. माय तुला काही माहित झालं वा? काय व बापा, मला तर काही माहित नाही वा, मी घरातच आहे बाबा आज दिवसभर, काही नाही माहित मला. काहून काय झालं तर? गावात गेलीस नाही का आज तू? नाही बापा मी आज गावातच नाही गेली. काहून काय झालं तर? माय धनुश्री धनंजय बेबीबाईच्या घरी राहून राहिले, तूच तर नेली होती, तूच तर नेली होती रावाले, तूच तर बोलावली होती तिथून, काय गरज होती तुले या या इथं या इथं करायची?
आता मी काय केली हो बापा बापा बोलावली तर चांगलंच तर केली ना. परेशानीमध्ये होता तो. हा काय लावरीच आहे का अनाथ आहे का कोणाचं कोणी नाहीये एवढ्या परेशानीमध्ये तिकडेच होता तो म्हणून बोलावली मी. हा फोन करून लडबड होय. हा त्याच्या दोस्तानं गलत नियत टाकली होती आणि नियत बिघडली होती धनश्री त्याच्या दोस्तानं. मग एवढी परेशानी खोली भेटत नव्हती, एवढ्या परेशानीमध्ये तिथंच राहू देऊ का त्याले? शाईनी हुशारी करून राहिली तर. पण माय त्याचा तो पाहत होता, त्याचा तो पाहत होता ना करत होता. तुला त्याला इथं बोलावायची काय गरज होती? हा तर ठीक आहे ना, बोलावली मी. आला तुला घरात घेतलं नाही, भेटलं त्याला घर रावाले. हा ज्याचं कोणी नाही त्याचं वरचं आहे, समजली? हा राहून राहिला ना तो त्या उरावर बसला का, राहून राहिला ना तो त्या माथा आहे का तो? मग तू काय फडफड चालू आहे. हा राहून राहिले ना त्या बीबीबाईच्या पदरचं खाऊन राहिले. हा मा सुपूत त्या ना तू त्या ना तू असं नाही असा म्हणते. अरे आत्या आणू काय भाजीपाला असं विचारायची गरज आहे त्याला? घेऊन येवा ना चांगला आणून टाकाव ना आता दोघं दोन तोंड आहे खावाले तर. हो तर मग विचारते तर आता लागते काय घरामध्ये तसंच विचारत असेल ना, घरी नाही विचारे का तुला? विचारच ना तसंच आणे ना. मग बेबीबाई पाय बरं, बेबीबाई साऱ्या गावामध्ये बदनामी करून राहिली म्हणते त्याची. मा पदरचं खाऊन राहिले दोन दिवस मला भाजीपाला चालला, मला आठ दिवस चालणार होता आणि दोन दिवस चालला, आम्ही पंधरा दिवसांनी यायले अलग सांगण कराले असं तसं बदनामी सुरू करून केली म्हणते ना बेबीबाईनं. तुला तर काही माहीतच नाही राहत. नाही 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 हे खोटं आहे, हे सप्पा खोटं आहे इंदिरा. तुला कोणा सांगितलं का ते बेबीबाई बदनामी करून राहिली म्हणून? एवढी भली माणूस किती चांगली बाई आहे, किती पद्धतशीर बाई आहे, ते कायले बदनामी करत काहीतरी? हा हो माहिती मुन्नी सांगे मला, ते मुन्नी आणि ते गंगाबी. जाऊ दे ना, मोठ्या ढंगाच्याच बायका आहे त्या चुग्गल खोरवानाच्या. ते मुन्नी ते गंगा एकाचं दोन बडन चढून सांगे तुले, तू तशीच ऐकली काय? नाही माय गोष्ट खरी आहे, जरी एकाचं दोन सांगते पण जे आहे तेच सांगते, त्या चुगल्या करते याचं त्याच्या पाशी लावते पण जे आहे तेच सांगते. बेबीबाई शांताबाई जवळ म्हणत होती म्हणते, ह्याही दोघी होत्या म्हणते तिथं. असं मला नाही वाटत, मला विश्वासच नाही त्याच्यावर. हा किती साजरी बाई आहे ते बी ते बी शांताबाई बी न ते ते बी दोन्ही दोघे किती साजरे आहे, त्या असं कायले करतील? पण माय त्याला म्हणलं म्हणते ना, किती साजरे असले ना आपल्या खिशातून जात असलं ना तर वाईट व्हायला टाइम नाही लागत. गलती तुझ्या नातवाची आहे आणि आता तुझ्या नातवानं गच गच आणून टाका ना भाजीपाला किराणा आणून टाका, विचारावं काय मग ते तर होत तशीच म्हणून ना ते लोक आणू बाबू राहिला बाबू मग नाही आणू म्हणलं तर मग ते सांगत नाही तर काय करून लोकायले, बरोबरच तर आहे ना. काही बी असं मी मानतच नाही का बेबीबाईनं असं सांगितलं असं गावात म्हणून गोष्ट फैलवली असं म्हणून मी मानतच नाही. चल नाही तर खरं खोटं करून टाकू बेबीबाई जवळ चल चल, आणि जिनं सांगितलं तिने बोलवू आणि खरं खोटं करून टाकू काय आहे काय नाही तर. हा बरं ठीक आहे, खरं खोटं करतो तो. आणि मग खरं खोटं झाल्यावर मग धनंजय धनश्रीले घेशील काय घरात? नाही माहिती आहे, तू स्वप्नच नको पाहू. धनंजय धनश्री ह्या घरात आता मी घराच्या बाहेर जाईन तेव्हाच येईन. मग काय ले खरं खोटं करायचं आहे तुले, राहू दे, करते बदनामी तर करू दे, नाही तिकडे. नाही माय माई बदनामी होते त्याच्यामध्ये, माई बदनामी होते. आज यायच्या जवळ म्हणलं बेपवाईनं, उद्या साऱ्या गावात म्हणून. चल चल खरं खोटं करून जा तुझ्या त्यातून तुले अहो म्हणलं का नाही म्हणलं?
चाल बापा चाल चाल बेबी बाईच्याच घरी चाल पाहिजे. कर खरं खोटं काय आहे तर तुला समजलं पाहिजे कोण कसं आहे. मला माहित आहे माय, मला सगळं माहित आहे कोण कसं आहे, दुनिया कशी आहे सगळं माहित आहे. त्यापेक्षा तू उमर मापेक्षा मोठी आहे माय होय, मला तुला जन्म दिले पण अनुभव तुझ्यापेक्षा जास्त मला आहे, समजले काय? हो बापा, आता तुलेच तर अनुभव आला मापेक्षा. मी तर मी तर पापडच लागली ना आतापर्यंत. तुलेच तर आहे सारा लोकांचा अनुभव, साऱ्या जगाचा अनुभव. मग काय तर माय, मी जास्त घुमली फिरली, तू काय घुमली फिरली? तू तर आहे गावातल्या गावात, गाव वावर गाव वावर. त्यापेक्षा जास्त मी मी लोक पाहिली. रोज मी लोक पाहतो, रोज मा ठेल्यावर वेगळे वेगळे लोक येते, रोज पाहतो मी. बरं बापा ठीक आहे, तुला जास्त अनुभव आहे, तू माई माय होय, ठीक आहे. चल बेबी बाई पाशी चाल, खरं खोटं करून चाल मग आता म्हणत असतं चाल. माय हे बाय, मी येत नाही, तू जाय तू जाय आणि धनंजयले म्हण नाही त्याच्यापाशी काही पैसे गिसे कमी असन तर माय मी पैसे देतो, त्याला देऊन देतो चुपचाप. माय नाव नको सांगजो. आणि आण म्हणा भाजीपाला बेबी बाईले दुसऱ्या जवळ मनाची गरज नाही पडली पाहिजे. हो तसं करतो मग, दे मग पैसे देतो काय तर. हॅलो, हा बोल बोल गौरी बोल. आई चमत्कार चमत्कार झाला आई, चमत्कार झाला. तुझी गोष्ट आणि माझी गोष्ट खरी झाली. गौरी काय झालं, काय चमत्कार झाला? आई काल आपण गोष्ट केल्या ना की तू म्हणे गावना घाल अन मग मी म्हणे माझी सासू घालून नाही देणार. आई स्वतः स्वतः माझ्या सासून मला गावना आणून दिले तीन तीन ते बी. माय बाई काय बोलतो हो गौरी, खरं त्या सासून तुला गाऊन आणून दिले तीन तीन? हो नाही, मी काय खोटं बोलन का तुला सांग? खरंच आणून दिले. ठीक आहे, चांगलं आहे चांगलं आणून दिले, आता घालत जाय आता. पण आई अजून एक चमत्कार झाला. काय हो आई? गोले जे म्या घातली, मग गोले जे आले आणि गोल्याजी मला बोलायला लागले तर माझी सासू बोलली त्याले. आई सगळं पहिल्यासारखं झालं आई, गोल्याजी मला बोलले तर माझी सासू त्याला बोलली. चल ठीक आहे, झालं ना सगळं पहिल्यासारखं, आता चांगली राह, आता कोणाला उतरून बोलत नको जात जाऊ, सोचून समजून विचार करून बोलत जाय. हं? हो आई झालं सगळं ठीक झालं आई.
जमलं बायको खुश?
हो खुशम खुश, छान आहे पलंग, छान आहे, गद्दा पण आणला, पिलो पण जमला, छान केलं तुम्ही. आज आज रात्री लागणार मला शांत झोप मस्त निवांतपणे.
अं, घे बा, तू म्हटली पलंग तर पलंग दिलो आणून. अजून काय करू, किती करू अजून तुझ्यासाठी? हं? तू काय देऊन राहिली मध्ये? मी तुला सारच देतो, तू तर काही देत नाही, मला देत नाही, माईले देत नाही.
काय पाहिजे तुम्हाला सांगा ना, देतो ना.
तू देऊच नाही शकत, राहू दे धनश्री, राहू दे, तू देऊच नाही शकत, राहू दे.
बोला ना, बोला ना, तेव्हाच माहित पडेल ना मला.
नाही नाही राहू दे राहू दे, काही नाही पाहिजे, झोप आता तुझ्या पलंगावर. अजून काय?
धनंजय
आजी ये ना, आजी ये ना, बस ना पलंगावर बसतो पा, मी पलंग आणला.
पलंग तर आपल्या घरी होता रे, काय ले खर्च करतो फालतूचा.
आजी आईनं वाकरीच नाही आणू दिली, आता पलंग आणू देईन काय? आणू दिला असता का पलंग?
हो नाही नाही, पलंग नाही आणून दिलं असतं तिनं. केवढ्याचा झाला ते मग?
अं, झाला तो बरोबर. आजी तू बोल ना, आजी बोल.
पैसे तर आहे मग त्यापाशी पलंग आणायला पैसा भेटला आणि इथं बेबीबाईच्या घरामध्ये त्याच्याच पदार्थ खाऊन राहिले ना दोघे जण.
आता आजी आलो तर वाचो त्याच्याच पदरचं खाल्लो. त्या दिवशी विचारलो मी बेबी बाईले, बेबी आत्याले, तर भाजीपाला आणतो म्हटलं, सांगा काय काय. तर बेबी आत्या नाही म्हणे, हाय म्हणे भाजीपाला चार पाच दिवस पुरते म्हणे. मग बेबी आत्या बाजारले चालले होते, तेव्हा मी म्हटलं बेबी आत्याले, आत्या तुम्ही नको आणा, मला सांगा काय आणायचं आहे तर मी घेऊन येईन. तर बेबी आत्या म्हणे मी मा हिसाबानं आणन म्हणे जे आणायचं आहे ते. म्हणलं ठीक आहे. मग पैसे घ्या म्हटलं आत्या, हजार रुपये काढलो मी त्याच्यासमोर. नाही म्हणे पैसे राहू दे म्हणे. मग
असं काय मग आता किती दिवस करता एका मंदी? अलग करून घ्या आता. हं? अलग करून घ्या. आणि काय ते आता मी म्हणली त्यापाशी पैसे नाही बापा, म्हणून मी पैसे घेऊन आली होती ते देवाला तुले.
आहे आजी पैसे गिसे आहे, तसं टेन्शन नाही आहे, खावापुरते तर आहेच म्हणा, एवढी खाड नाही पडली मला.
बरं ठीक आहे मग. जराही त्याचा मुलाचा करू नका बेबी बाई, पैसे मागत यायले खावा पिवाचे, फुकट नको चारा द्यायले.
काय काय इंदिरा का पागल आहे का तो पोरग? देतो तो पैसे. आता हजार रुपये काढले होते, हे घे आत्या म्हणे, आणि म्हणे हजार रुपयाच्या भाजीपाला मीच नाही घेतली.
नाही त्यांना हजार रुपये दिले तर तुम्ही घेऊन घेवायचे आणि त्याच्याच भाजीपाला किराणा जे लागते ते दोघं दोघं खावाचे. तोंड आहे हा लय लागते दोघाले, कमी लागते काय? कमी नाही घेतल्या घेऊन घेत्या, जेलं दिले दिले घेऊन घेत जा. आणि स्पष्ट बोलून द्या त्याले, आता तुमचं तुम्ही करा म्हणा, काहीपर्यंत तुम्ही खाऊ घाला त्याले.
अं, राहू दे ना व इंदिरा, आता सध्याच बिचारे तकलीफ मध्ये आहे.
काही तकलीफ मध्ये नाही आहे ना, काही नाही आहे. हा काही तकलीफ मध्ये नाही आहे, तुम्ही मुलाचा करू नका बेबी बाई बिलकुल. राहू दे ना इंदिरा, राहू दे ना, काय तू त्याच गोष्ट धरून बसली बापा. तो पोरग सून वय आता घेऊन घेते यायले घरामध्ये. मी बोलणार नाही ना shantabai, त्या गोष्ट मी बोलणार नाही, त्याले घरात घेणार नाही बेबी बाई. तुम्ही घरात जरी घेतलं त्याले मुलाचा करू नका खावा पिवाचा, पैसे घ्या नाही तर अलग काढा द्यायले.
अं, नाही मी म्हटलीच होती, सकाळीच म्हटलीच होती मी. आता पंधरा दिवस म्हटलं त्याले तकलीफ आहे काय आहे, पंधरा दिवस राहू देतो म्हणलं. आता एक तारीख वरी मग म्हणून म्हणलं का तुमचं अलग करा, अशी म्हटलीच मी लागन तर सकाळीच विचारिले शांताजवळ.
हो इंदिरा म्हणेच ना बेबी बाई. आणि इंदिरा एक गोष्ट खरी आहे, तुझं पोरग काही फुकट खाणार नाही आहे, त्याच्या बी मनात काहीतरी तो बी काहीतरी विचार करतच, तो बी पंधरा दिवसांना तो बी अलगच करन मला तर वाटते.
मग काय तर समजदार पोरगा आहे, काय अनाडी आहे का तो? मा भरोश्यावर खाईन त्याला समजत नाही का? सर समजते त्याले.
हा सारं समजते ना, समजलं असतं तर असं केलं असतं काय? सारं समजते हा, फक्त ते एक गोष्ट नाही समजत त्याले. इंदिरा एक गोष्ट आहे, बाळ होणं नाही होणं त्याचा दोघाचा प्रश्न आहे, दोघाचा निर्णय आहे, ते सांभाळू शकते का नाही सांभाळू शकत. हा तू म्हणतो मी सांभाळन, पण किती झालं तर माय बापालेच सांभाळा लागते. हम्म तो त्याचा निर्णय आहे, नवरा बायकोचा पर्सनल पर्सनल निर्णय राहत असते तो, बाळ होऊ देणं नाही होऊ देणं, त्याच्यात आपण काही बोलू नाही शकत इंदिरा. हो बापा आता तू ज्ञान देऊन दे मला, त्याच्यात काही बोलू नाही शकत आपण. हा लेकर नादानी करत असले तरी काही बोलाव नाही काय? येईल काय समजते भेंड लेकाच्या आईले. आता तुम्हाला पुरत नसेल भाजीपाला नाही बेबी बाई, आठ दिवस पुरत, आता दोन तीन दिवस आता संपून जात असेल हे दोघं आहेत तर.
आता बापा आता दोघं जण वाढले, एक आलू बनवायचा चार आलू बनवा लागते, आता सरनच ना. म्हणली मी इले सकाळीच म्हणली मी हिच्या जवळ विचारिले, मला पाच दिवस भाजीपाला पुरत होता, दोन दिवसातच संपला. इलेच म्हटली मी, हे मुन्नी बी होती ना गंगा बी होती, विचार विचारिले म्हटली मी. मग त्याच्यात काय हा सरला तर सरनच ना, दोघं वाढले तर जास्त तर लागनच ना थोडंसं.
हो बेबी बाई बरोबर आहे तुमची गोष्ट बरोबर आहे. आता एक जरी माणूस वाढला ना तर थोडंसं जास्त लागते. आपण एक कटोरी तांदूळ टाकतो, एक माणूस वाढला तर दीड कटोरी टाका लागते, हे बरोबर आहे.
आणला ना मग मी भाजीपाला, डटके भाजीपाला आणला मी. आता पुरते आता पाच दिवस मस्त, पाच दिवस पुरते आता, आता नाही कमी. आता दोघाच्या ते दोघं आले का नाही आता त्या हिशोबानं मी भाजीपाला आणला. पहिले आमच्या चौघाच्या हिशोबाचा भाजीपाला होता म्हणून तो बातच सरला. आता सहा जणाच्या हिशोबानं आणले मी, तर आता बरोबर पुरते मला.
<laughs> हा बरोबर आहे बेबी बाई. ठीक आहे मग चला. दिले का माझे पैसे? घेतले तर ना? होते नाही ना त्याच्या पैसे पैसे म्हणूनच त्यानं भाजीपाला आणला नसं ना माय. नाही वा हाय त्याच्या पैसे पैसे पलंग आणलं ना वा, पलंग आणलं, गद्दा आणलं, उशा आणल्या, हाय त्याच्या पैसे पैसे हाय पैसे. मग गदड्या वानाच्या ना भाजीपाला काऊन नाही आणलं मग? आणत होतो म्हणे आजी, बेबी आत्यानं मना केलं म्हणे, मी हजार रुपये काढून देतो देत होतो म्हणे बेबी आत्याले, घ्या तुम्ही भाजीपाला आणला तर नाही घेतली म्हणे बेबी आत्यानं, मग मी काय करू आजी म्हणे, असं म्हणे. असं काय बेबी बाई बी भल्या बनते. हा घेऊन घेवायचे होते पैसे. मी आता बोलून आले बेबी बाईले. काय बोलली वा, कायले बोलली बापा? आ अक्कल नाही तुले? माय मी या अशीच बोलली, त्याचा मुलाचा नको करू म्हणलं बेबी बाई. हा अहो, पैसे घेत म्हणलं त्याच्यापासून फुकट नको खाऊ घालू म्हणलं, अशी म्हणली. काय तिला बोलली का मी? काही बी बोलतो माय. हम्म असं काय मग वापस आणले का पैसे? मग दिले नाही काय? हाय म्हणे तर मग काय देऊ मग म्हटली मी त्याले, नाही तर मी देतो म्हणलं तुले पैसे म्हटलं नसन तर. नाही आजी म्हणे हाय म्हणे मग पैसे खावा पुरते तर पैसे हाय म्हणे, राहू दे म्हणे. अजून हे बी म्हटली मी पंधरा दिवसांना अलग करून टाकतो म्हणली, अलग कर जाण खाजा म्हणली. मग काय म्हणे माय? हो म्हणे. झालं ना शांततेत निपटलं ना, नाही तर गेली असती काव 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 करत. काय म्हणे ते मुन्नी, हा कसं बडून चढून सांगितलं तुले? आ हो माय खरं ते मुन्नी ना ढुन्नी ना, आणि तिले तर मी बोलूनच तिची तर मी काढ ना, बडून चढून सांगत मला झगडं करायला लावत होती म्हणे. त्या बेबी बाईनं सहजच म्हणलं, आता कोणी म्हणते सहजच, तसं सहजच म्हणलं, काय बदनामी होते का? बदनामी थोडी करून राहिल्या बेबी बाई. हो ना, कोणाचं ऐकून झगडा करायला जावं नाही बाई येईन तिचा. हो आपल्या कानानं ऐकलं, आपल्या डोळ्यानं पाहिलं, त्याच्यावरच विश्वास ठेवा, कोणाच्या बोलण्यावर विश्वासच नाही ठेवा. बरोबर आहे माय, बरोबर आहे. मी शांततेनं घेतलं, पण हेरून फेरून मी बरोबर विचारले बेबी बाईले. अहो बेबी बाई तुम्ही असं म्हणता का तसं म्हणता काय? बेबी बाई म्हणे <laughs> हो म्हणे, मी म्हणले विचार म्हणे, आता सकाळीच म्हटले म्हणे मी असे विचार म्हणे शांताले म्हणे, हिच्या फाशी म्हणली म्हणे, तिथं गंगा बी होती म्हणे ना मुन्नी बी होती म्हणे. <laughs> अशी म्हणायला लागली. पाय किती साप म्हणायची आहे बेबी बाई ना, निरागस आहे एकदम मस्त. मग तेच तर तुला सांग, एक ते शांता आणि एक ते बेबी, हा दोघी बाया एकदम एक नंबर आहे. कोणाच्या चुगल्या चाड्या त्याला जमतच नाही.
हो माय, खरंच बरोबर आहे तुझ्या, बरोबर आहे, मस्त आहे बाया, साप मनाच्या आहे. नाही तर आता त्या मुन्नीचं ऐकून ब ब ब ब ब झगडा करत होती, तिथेही करत होती, तिथेही करत होती, आणि झालं असतं वायशी. हा, प्रेमानं निपटलं का नाही? जे गोष्ट प्रेमानं निपटते ते प्रेमानंच निपटवा. हा, जिथं नाही प्रेम चालत तिथंच दंडा चालवा. प्रेम जिथपर्यंत प्रेम चालते तिथपर्यंत प्रेमच चालवा, ठीक आहे? हो माय, हो आता समजलं हो माय मुले, मापेक्षा तर तुलाच जास्त अनुभव आहे हो माय. मी माय होय तुई, तू नाही माय माय, तू किती बी हिंडली असन, घाटघाटचे पाणी पेली असन, तरी मला जास्त अनुभव आहे तुझा तुझ्यापेक्षा. माय होय तुई. माय माय मायच राहते. कुठं गेले तुझे चरण? आणि मी पाय लागतो तीर्थ पितो धुवून. <laughs>